आंदोलक मनोज जरांगे यांचं आंदोलन थांबण्यासाठी राज्य सरकारकडून जोरदार प्रयत्न सुरू आहेत. यावेळी मंगळवारी पहिल्यांदा मराठा उपसमिती जरांगेच्या भेटीला आझाद मैदानावरती दाखल झाली. सध्या मराठा आरक्षणावरती सरकारच्या समितीने अंतिम मसुदा तयार केला असून त्यावरती जरांगे यांच्यासोबत चर्चा सुरू आहे. मनोज जरांगे म्हणाले, सरकारच्या शिष्टमंडळाच्या उपसमितीचे मराठा आंदोलकांचं कौतुक करतो. जितके जास्त बोलतो तितकं पोटात दुखतंय. आपलं जे म्हणणं होतं ते लेखी स्वरूपात निवेदन दिलं होतं. राज्य सरकारचं निवेदन आपल्याला अभ्यासकांकडे पाठवणार आहे. आपल्या मागण्या लेखी स्वरूपात सादर करण्यात आल्या आहेत. हैदराबाद गॅझेट तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी केली होती. या मंत्रिमंडळ गॅझेटला मंत्रिमंडळ समितीची मान्यताही देण्यास तयार असल्याची माहिती जरांगे यांनी दिली आहे. सातारा गॅझेट लागू करण्यास वेळ देतो, तेही पंधरा दिवसामध्ये जलद गतीनं तपासणी करून विषय मार्गी लावतो असं सांगण्यात आलंय. सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस मराठा आंदोलकांच्यावरती सर्व जे गुन्हे होते ते मागे घेतले जातील. यावेळी मनोज जरांगेंचा विषय जरा शांततेने समजून घेणं महत्त्वाचं आहे. बलिदान दिलेल्या कुटुंबांना पंधरा कोटी रुपयांची मदत देण्यात आली. आता उर्वरित काम आठवडाभराच्या आत बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल असं सरकारच्या शिष्टमंडळाच्या समितीनं म्हटल्याचंही मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. बलिदान देणाऱ्यांच्या वारसांना शैक्षणिक पात्रतेनुसार नोकरी देण्याच्या मागणीसह जात प्रमाणपत्राबाबत तातडीनं निर्णय घेण्यात यावे अशी मागणीही पाटील यांनी यावेळी सरकारच्या शिष्टमंडळाकडे केली. वंशावळ समिती गठीत नाही, ती गठीत करण्यात यावी. शिंदे समितीला ऑफिस देण्याची मागणीही त्यांनी लावून दिली.
आठवड्याभराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलं. काय राहिलंच नाही ना आता. ओके म्हणायचं पोराहो.